नमस्कार. कधी विचार केलाय अशा क्लासरूमचा, जिथे प्रत्येक विद्यार्थी फक्त शिकतच नाही, तर शिकवतो सुद्धा? हो, आज आपण अशाच एका जबरदस्त टीचिंग टेक्निकबद्दल बोलणार आहोत, जे हे शक्य करतं. याचं नाव आहे जिगसॉ क्लासरूम. नावाप्रमाणेच हे कोडं सोडवण्यासारखं आहे. चला तर मग हे कोडं एकत्र मिळून उलगडूया.
तर प्रश्न असा आहे की वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, अगदी प्रत्येकाला एकच वेळी शिकणारा आणि शिकवणारा कसं बनवायचं? हीच तर खरी गंमत आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे जिगसॉ मेथड. बघूया हे नेमकं कसं काम करतं.
बरं, मग हे जिगसॉ तंत्र म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्पं आहे. एका पझलचा विचार करा. जसे आपण वेगवेगळे तुकडे एकत्र आणून एक पूर्ण चित्र बनवतो, अगदी तसंच इथे होतं. एक मोठा विषय घेतला जातो, त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात आणि प्रत्येक विद्यार्थी त्या पझलचा एक एक तुकडा बनतो, जो नंतर सगळ्यांना मिळून जोडावा लागतो. इंटरेस्टिंग आहे ना?
आणि तुम्हाला माहितीये का, या टेक्निकची सुरुवात कशी झाली? ही गोष्ट आहे 1971 सालची. मानसशास्त्रज्ञ इलियट ॲरन्सन यांनी ही पद्धत विकसित केली. पण गंमत म्हणजे यामागचा उद्देश फक्त शिक्षण सुधारणा नव्हता, तर त्या काळात अमेरिकेतील शाळांमध्ये वांशिक भेदभाव खूप होता. तो कमी करणं आणि मुलांमध्ये एकमेकांविषयी सहकार्याची भावना वाढवणं हे त्यांचं मुख्य ध्येय होतं. म्हणजे बघा, एका सामाजिक समस्येवर उपाय शोधताना किती भारी शैक्षणिक तंत्र जन्माला आलं.
ओके, तर मग ही पद्धत प्रत्यक्षात वर्गात कशी वापरली जाते? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहूया की हे सगळं घडतं कसं. या पूर्ण पद्धतीमध्ये दोन प्रकारचे ग्रुप्स खूप महत्वाचे आहेत. पहिला आहे होम ग्रुप, म्हणजे मुख्य गट, ज्यात साधारणपणे 4 ते 6 विद्यार्थी असतात. आणि दुसरा आहे एक्सपर्ट ग्रुप, म्हणजे विशेषज्ञ गट. आता हा एक्सपर्ट ग्रुप कसा तयार होतो? तर प्रत्येक होम ग्रुपमधून एक एक सदस्य बाहेर येतो, ज्यांच्याकडे अभ्यासासाठी सारखाच टॉपिक असतो, आणि हे सगळे मिळून बनवतात एक्सपर्ट ग्रुप. या दोन ग्रुप्सवरच सगळा खेळ अवलंबून आहे.
चला, आता पूर्ण प्रोसेस बघूया. सगळ्यात पहिलं टीचर एका टॉपिकचे काही भाग करतात. मग विद्यार्थी आपापल्या होम ग्रुपमध्ये बसतात. आता खरी गंमत सुरू होते. ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे सारखाच भाग आहे, ते सगळे एकत्र येतात आणि त्यांचा एक्सपर्ट ग्रुप तयार होतो. इथे ते त्या विषयावर चर्चा करतात, तो समजून घेतात आणि त्या टॉपिकचे अक्षरशः एक्सपर्ट बनतात. आणि मग हे सगळे एक्सपर्ट्स आपापल्या होम ग्रुपमध्ये परत जातात आणि त्यांनी जे काही शिकलेत ते बाकीच्यांना शिकवतात. असं करता करता प्रत्येकजण आपापल्या पझलचा तुकडा घेऊन येतो आणि अख्खं चित्र पूर्ण होतं. शेवटी टीचर सगळ्या गोष्टी एकत्र जोडून एक रिव्हिजन घेतात.
ओके, प्रोसेस तर मस्त आहे, पण याचा फायदा काय? म्हणजे ही पद्धत इतकी प्रभावी का मानली जाते? चला, तेच आता समजून घेऊया.
याचे फायदे खरंच खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की मी या टॉपिकचा एक्सपर्ट आहे, त्यामुळे सगळेच जण यात सहभागी होतात. इथे कोण जिंकणार, कोण हरणार ही स्पर्धाच नाहीये. इथे फक्त सहकार्य आहे. विचार करा, जेव्हा एखादा विद्यार्थी आत्मविश्वासाने इतरांना शिकवतो तेव्हा त्याला किती भारी वाटत असेल. आणि हो, सगळ्यांना एकमेकांची गरज लागते. माझ्या मित्राला हा भाग येत नाही तर मी त्याला शिकवणार आणि मला जो येत नाही तो तो मला शिकवेल. यातून टीम वर्क आपोआपच वाढतं.
बरं, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतं, पण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, नाही का? ही पद्धत वापरताना काही आव्हानं नक्कीच येऊ शकतात. पण घाबरायचं कारण नाही, त्यावर काही सोपे उपायही आहेत. चला तर मग प्रॅक्टिकल अडचणी आणि त्यावरचे उपाय यावर एक नजर टाकूया.
पहिली अडचण काय असू शकते? समजा एखाद्या एक्सपर्ट विद्यार्थ्यानेच चुकीची माहिती दिली तर? मग तर सगळ्या ग्रुपचंच चुकणार. दुसरं म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत वेळ बराच जातो. आणि हो, जेव्हा इतके ग्रुप्स एकत्र चर्चा करतात तेव्हा वर्गात थोडा आवाज, थोडा गोंधळ होणारच. शिवाय प्रत्येक विद्यार्थ्याला इतरांना शिकवणं जमेलच असं नाही आणि या सगळ्यासाठी शिक्षकांना आधी खूप प्लॅनिंग करावं लागतं.
पण यावर काही स्मार्ट सोल्युशन्स आहेत. शिक्षकांनी जेव्हा एक्सपर्ट ग्रुप्स तयारी करत असतात तेव्हा त्यांच्यावर लक्ष ठेवलं तर चुकीची माहिती पसरणार नाही. विद्यार्थ्यांना सांगता येतं की बाबांनो, तुम्ही चार्ट्स, ड्रॉइंग्ज वापरा, म्हणजे शिकवणं सोपं जाईल. आणि प्रत्येक चर्चेनंतर शिक्षकांनी जर 5 मिनिटात एक छोटासा आढावा घेतला तर सगळं व्यवस्थित नियंत्रणात राहतं. आणि हो, सुरुवातीला हे वापरताना छोटे आणि सोपे टॉपिक निवडणं सगळ्यात उत्तम.
तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते. जिगसॉ पद्धत ही फक्त शिकवण्याची एक ट्रिक नाहीये. त्या पलीकडे जाऊन ही एक विचारसरणी आहे, जी आपल्याला सांगते की एकत्र मिळून शिकण्याची ताकद किती मोठी असू शकते. आणि ही पद्धत कुठे कुठे वापरता येते? खरं तर कुठेही. विज्ञानात ऊर्जेचे वेगवेगळे प्रकार शिकायचे असतील तर प्रत्येक ग्रुपला एक प्रकार द्या. इतिहासात स्वातंत्र्य चळवळीचे टप्पे समजून घ्यायचे असतील, प्रत्येक ग्रुप एक टप्पा अभ्यासणार. अगदी नागरिकशास्त्र किंवा भाषा, जिथे कुठे एखादा मोठा विषय आहे ज्याचे भाग पाडता येतात, तिथे ही पद्धत अगदी फिट बसते.
थोडक्यात सांगायचं झालं तर जिगसॉ पद्धत क्लासरूमला एका खऱ्या अर्थाने कम्युनिटीमध्ये बदलते, जिथे शिकणं ही प्रत्येकाची जबाबदारी बनते. यातून आत्मविश्वास वाढतो, टीमवर्क जमतं आणि बुद्धीला चालना मिळते. शिकणं हे एकट्याने करायचं कंटाळवाणं काम राहत नाही, तर तो एक मिळून करायचा उत्सव बनतो.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आजच्या या डिजिटल युगात, जिथे सगळेच जण आपापल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये अडकले आहेत, अशा काळात मुलांना एकत्र आणून एकमेकांशी बोलायला लावून एकमेकांना शिकवायला लावणं हे किती जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.